अमरावतीतून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. माजी खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. राजापेठ सीआर मोबाईल पेट्रोलिंग वाहन कवर नगरात असताना डायल एकशे बारा क्रमांकावर नवनीत राणा यांच्या नावाने आलेल्या फोन कॉलमध्ये बाबा सिद्दीकी सारखा त्रास देऊ व मारून टाकू अशी धमकी देत अश्लील आणि अवमानकारक शब्दांचा वापर करण्यात आल्याचे पोलीस तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी नवनीत राणा यांचे खासगी स्वीय सहाय्यक सचिन सोनोने यांनी एकोणवीस जानेवारी रोजी राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून धमकी देणाऱ्या मोबाईल धारकाविरोधात राजापेठ पोलिसांनी भारतीय न्याय संहितेतील कलम पंच्याहत्तर दोन, एकोणऐंशी, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीनशे छप्पन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे अमरावती मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपातील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले असताना दुसरीकडे नवनीत राणा यांना धमकीचा कॉल आल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. यापूर्वीही नवनीत राणा यांना अशा स्वरूपाचे धमकीचे कॉल आल्याचे समोर आले असून धमकी मागे नेमकं कोण आहे, यामागचं रहस्य काय आणि पोलीस याचा सखोल तपास करणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.